ओम साईराम मैत्रिणींनो, Jayshree fashion hub मध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते आणि आज आपण एक बॅकनेक डिझाईन बघणार आहोत. याच्यासाठी जी पण उंची आहे त्याच्यामध्ये 1 इंच प्लस करून घ्यायचं आहे. शोल्डर घेतलेला आहे आपण इथे 4.5 इंच डीप नेक वाईज आणि मुंडा खोली घेतली आहे 5.5 इंच. कोण्यातून 1.25 इंच घ्यायचं आहे आणि बॅक मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. इथे चेस्ट आहे 32, 32चा चौथा भाग घेतला 8 इंच आणि त्याच्या बाहेर 1.5 इंच शिलाई मार्जिन. कंबर घेर आहे 27, 27चा चौथा भाग घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये 1 इंच टकसाठी प्लस करून घ्यायचं, टेप दुमडून टकचं मार्किंग करायचं आणि बाहेरच्या बाजूला 1.5 इंच शिलाई मार्जिन. या पद्धतीने मार्किंग केलं, कट करून घ्यायचं आहे. मुंड्याकडच्या बाजूनी 3 इंच मार्क करून घ्यायचं, शोल्डर आपल्याला 2.5 इंच तयार हवा आहे म्हणून. आणि खालच्या बाजूनी जितकी तुम्हाला पट्टी तयार हवी आहे तेवढं मार्किंग करून घ्यायचं, प्लस अर्धा इंच करून. मी खालच्या बाजूनी 3.5 इंच घेतलं आणि गळा रुंदी आहे ती तुमच्या आवडीवाईज घ्यायची आहे, 2.5 इंच किंवा 3 इंच. इथे मी 3 इंच घेतलेली आहे. तर बघा या पद्धतीने बॉक्स बनवून घेतला आणि त्यामध्ये गळ्याचा शेप आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा आहे. आता इथे कॅनव्हास पेपर न वापरता आपण कशा पद्धतीने गळा छान बनवू शकतो तर तेच इथे आपण आता बघणार आहोत. तर बघा या पद्धतीने मेन फॅब्रिक आहे ते सरळ ठेवलं खाली, त्याच्यावरती अस्तरचा पोर्शन ठेवला, सगळीकडे पिन लावून पहिला फिक्स करून घ्यायचं आणि नंतर टीप मारून घ्यायची आहे. आणि जो आपण गळा ड्रॉ केला त्याप्रमाणे कट करून घ्यायचा, नॉचेस देऊन घ्यायचे आणि बघा या पद्धतीने नखानी व्यवस्थित प्रेस करून घेऊन एक प्रेस टीप आपल्याला फक्त अस्तरच्या कपड्यावर येईल या पद्धतीने देऊन घ्यायचे आहे. आणि त्यानंतर अस्तरचं कापड आहे ते आतल्या बाजूला घ्यायचं आणि त्यानंतर वरून आपल्याला एक पायाच्या मार्जिनची टीप देऊन घ्यायची आहे पूर्ण गळ्याला. त्यानंतर मेन फॅब्रिक अस्तर हे मोठी 5च्या टीपने जोडून घ्यायचं आहे. हे जोडत असताना हाताने व्यवस्थित कापड सरकवत घ्यायचं आहे. एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून टाकायचं आणि बॅकला आपल्याला टक्स देऊन घ्यायचे आहेत. तर टक्स देऊन घेऊयात आणि टक्स देऊन घेतल्यानंतर आपल्याला पाठीची पट्टी लावून घ्यायची आहे. यासाठी साधारण 1.5 इंचाची पट्टी घ्यायची आहे. तर बघा जिथं टक्स आहे तिथं आपल्याला एक छोटीशी प्लेट घ्यायची आणि यानंतर प्रेस टीप देऊन घ्यायची आहे, बघत आहात त्याप्रमाणे. आणि तो पोर्शन आतल्या बाजूला पलटून मोठी 5ची टीप देऊन घ्यायची. इथे हात शिलाई करणार आहे आपण. आणि आता बॅकला आपल्याला बघा जिथे आपण सेंटर पहिला काढून घ्यायचा आणि यानंतर या पद्धतीने मार्क करून घ्यायचं, तो भाग दुसऱ्या साईडवर उठण्यासाठी टॅप करून घ्यायचा आणि खालच्या बाजूला 1-1 इंचावर मार्क करून घ्यायचा आहे. यानंतर बघा या पद्धतीने आपल्याला लेस लावून घ्यायची आहे.
दोनही बाजूंना लेस लावून घेतली, दोन दोन टीप देऊन घ्यायचे आहेत दोन्ही बाजूंवरती, म्हणजे लेस व्यवस्थित फिक्स होते. आणि या पद्धतीने आपण लेस लावून घ्यायची आहे. बघत आहात त्याप्रमाणे. आता इथे आपण खालच्या बाजूला नंतर लेस लावणार आहोत, कारण त्यामुळे वरच्या बाजूची लेस आहे ती व्यवस्थित फिनिशिंगने आतमध्ये जाईल आणि ती कुठेही वरती दिसणार नाही. तर बघा, यानंतर आपल्याला पुन्हा एकदा व्यवस्थित मार्क करून घ्यायचा आहे. खालच्या बाजूला इक्वल अंतर आलं पाहिजे, एक एक इंचावर मार्क लावून घ्यायचा आणि ही लेस लावून घ्यायची आहे. आणि छान अशा लटकनसुद्धा बनवलेल्या आहेत. तर ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर सांगा आणि पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करा, की ज्यामुळे मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती येईल. म्हणजे सबस्क्राईब केल्यानंतर ऑल बटनवर सेट करून ठेवा. तर बघा, या पद्धतीने ह्या डिझाईन आपली तयार झालेली आहे. तर नॉट्स मी ते कपड्याच्याच बनवलेल्या आहेत. खूप सुंदर अशी ही डिझाईन तयार झालेली आहे. आणि अशाच अजून डिझाईन्स पाहायचे असतील तर पुढे दिलेले व्हिडिओ आहेत त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता आणि त्या पद्धतीने डिझाईन्स बनवू शकता. तर अशाच अजून नवनवीन डिझाईन्स पाहण्यासाठी भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत ओम साईराम, काळजी घ्या स्वतःची. आणि ही डिझाईन कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला जरूर सांगा.